पंढरपूरमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार ठरला. खासदार प्रणिती शिंदेंनी केली घोषणा, उमेदवारी अर्जही दाखल. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर नगरपालिका निवडणुकीतील नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीकडून दिवंगत आमदार भारतनाना भालके यांच्या स्नुषा डॉक्टर प्रणिती भगीरथ भालके यांची उमेदवारी देण्यात आलेली आहे. याबाबतची माहिती काँग्रेसच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली आहे. आज डॉक्टर प्रणिती भालके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपालिका आणि 1 नगरपंचायत निवडणुकीमध्ये काँग्रेस काही ठिकाणी आघाडी तर काही ठिकाणी स्वबळावर लढणार असून उद्या अर्ज भरायचा शेवटचा दिवस असल्याने उद्या हे चित्र स्पष्ट होईल, असंही प्रणिती शिंदे यांनी म्हटलेलं आहे. पंढरपूरमध्ये भाजपाला रोखण्यासाठी सर्वच पक्ष एकत्रित आलेले असून महाविकास आघाडी आणि महायुतीतील नेत्यांनी एकत्र येत पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडी स्थापन केली आहे. त्यांच्या माध्यमातून भाजपाला पंढरपूर नगरपालिकेच्या सत्तेवरून खेचण्यासाठी डॉक्टर प्रणिती भालके यांना उमेदवारी जाहीर केली आहे. डॉक्टर प्रणिती भालके या भाजपासाठी खूप मोठं आव्हान ठरणार असून त्यामुळेच अजूनही भाजपने आपल्या उमेदवाराचे नाव अद्याप घोषित केलेले नाही. भाजपाला रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, eknathshinde यांची शिवसेना, मनसे यासह विविध संघटना डॉक्टर भालके यांच्या पाठीशी उभ्या आहेत.
नाही, आम्ही ज्या काही ठिकाणी आघाडीमध्ये आहोत, जे समविचारी पक्ष आहेत आणि जे भाजपच्या विरोधात आम्ही सगळे एकत्र लढत आहोत. कारण का जनमत जे आहे ते महाविकास आघाडी आणि भाजपच्या विरोधात आहे. तर नक्कीच आम्ही सगळे एकत्रित लढून भाजपला च्या विरोधात भाजपचा पराभव करणं, लोकांमध्ये जो रोष आहे, खास करून शेतकऱ्यांच्या मनात जो रोष आहे, सर्वसामान्य लोकांच्या मनात जो रोष आहे, लोकांना मदत करण्यासाठी आणि भाजपच्या विरोधात, कारण का ज्या खालच्या पातळीला भाजप आज उतरला आहे आणि ज्या लेवलला भ्रष्टाचार, हे तुम्ही बघताय की बिहारच्या निवडणुकीत पण 10-10 हजार ही एक प्रकारची आधी ते इलिगल लीगल करप्शन ज्याला म्हणतात, आधी ते टेबलाच्या खालून द्यायचे, आता वरून देतात. आणि ज्ञानेश कुमार हे त्यांच्या हातातलं एक खेळणं आहे. आचारसंहिता कशी भंग होत नाही या माध्यमातून हे त्यांना वारंवार विचारलं जातं. आणि ही खेळी जी आहे भाजपची ती आता लोक समजलेत आणि म्हणून आज आम्ही सगळे एकत्रित येऊन नगर परिषद निवडणुका भाजपच्या विरोधात आम्ही लढवत आहोत.
भाजप 12 11 नगरपालिका आणि एक नगरपंचायतमध्ये कमळ चिन्हावर लढणार आहे. पंढरपूरमध्ये देखील ते कमळ चिन्हावरच लढणार आहेत. आपला उमेदवार पंजावर असेल की विकास आघाडीच्या?
काही ठिकाणी आघाडी असणार आहे आमची आणि काही ठिकाणी स्वबळावर काँग्रेस पक्ष लढते. अजून चर्चा होते त्या संदर्भात. तुम्हाला माहिती की उद्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे, तर उद्या फॉर्म सगळ्यांनी भरल्यानंतर स्पष्ट चित्र अजून स्पष्ट होईल. पण काही ठिकाणी आम्ही स्वतंत्र आणि काही ठिकाणी आघाडी. पंढरपूरमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडी या माध्यमातून आम्ही सगळे एकत्रित येऊन लढत आहोत. प्रणिताताई भालके ह्या नगराध्यक्षपदासाठी लढत आहेत आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे, त्यांचं काम बघून, त्यांनी केलेले कष्ट बघून, नाना भालकेंचा एकंदरीत लोकांमध्ये अजून असणारा प्रतिसाद बघून, विधानसभेत जे काही झालं आणि जी एवढी मोठं मताधिक्य जे भगीरथ दादांना मिळालं काँग्रेसच्या माध्यमातून तेव्हा ते लढलेले, आणि आज इतर पक्ष पण आज आमच्या सोबत येत आहेत आणि म्हणून तीर्थक्षेत्र विकास आघाडी आम्ही सगळे एकत्र येऊन भाजपच्या विरोधात लढत आहोत.
भाजप.
खरं तर माझी उमेदवारी ताईंनी आता हे केली, पण सर्वसामान्य लोकांच्यातून माझी आलेली उमेदवारी आहे आणि तीर्थक्षेत्राचा दर्जा असलेल्या पंढरपूरमध्ये विकासाचं विजन घेऊनच मी इथं विकास करण्यासाठी उतरलेले आहे. आणि पंढरपूरमध्ये जे आज आपण बघतोय की धूळमुक्त पंढरपूर करण्यासाठी आणि सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचून त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी मी जनतेच्या माध्यमातून इथं उतरलेले आहे आणि लवकरच मी आता अर्ज भरायला जात आहे. तुम्हाला मी खरं तर म्हणजे वेळ मागते की लवकरच माझा अर्ज दाखल झाल्यानंतर मी रीतसर मुलाखत तुम्हाला देईन, कारण वेळ 1 वाजलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.